बुलढाणा तालुक्यातील पाडळी परिसरात ढगफुटीसारखा पाऊस. पैनगंगा नदीने पात्र सोडल्याने शेती गेली पाण्याखाली, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी बुलढाणा तालुक्यातील पाडळी मळ परिसरात ढगफुटीसारखा कमी वेळात जास्त पाऊस पडल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला पीक पाण्याखाली गेला आहे. परिसरातील ओढे नाले सुद्धा फुटून शेतात पाणीच पाणी झाले. तर पैनगंगा नदीने रौद्ररूप धारण केले असून नदीचे पाणी पाडळी गावाजवळ असलेल्या बुलढाणा ते अजिंठा महामार्गाला लागले आहे. सोबतच पैनगंगा नदीने आपला पात्र सोडल्याने नदीला लागून असलेली शेती वाहून गेली आहे. शेतशिवारात आता पाणीच पाणी दिसत आहे. पीक पूर्णपणे पाण्यात बुडाली आहे. आजच्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. आता शेतकरी पूर्ण हवालदिल झाला असून खचला आहे. त्याला धीर देण्याची खरी गरज आता सरकारची असून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास केली आहे.
पाडळी गिरडा व पंचक्रोशीमध्ये ढगफुटी पाणी झालेलं आहे आणि शेतकऱ्याचा पूर्ण माल हा पाण्यात पडलेला आहे आणि आई तोंडा घाशी आलेला घास शेतकऱ्याचा, शेतकरी आता भयानक प्रमाणात नुकसान झाल्यामुळे त्याला आता काय करावं काय नाही हे सुचत नाही. तरी तात्काळ त्याचा पंचनामा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत देण्याची विनंती करण्यात येत आहे.
मंडळींनो, आपण बघू शकता की पाडळी पंचक्रोशीमध्ये गेल्या एका तासामध्ये कमीत कमी 30 ते 40 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि परत एकदा शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला पीक हे निसर्गाने हिरावून घेतलेलं आहे. गेल्या एका तासामध्ये एवढा पाऊस झाला, गावातल्या गल्ल्यासुद्धा पॅक झालेल्या या ठिकाणी. आणि जी आमची पैनगंगा नदी आहे, मी एकदा सांगू शकतो, कृषी एकदा दाखवू, ही दुथडी भरून वाहते. म्हणजे गावाजवळचे जेवढे शेत आहे ते सर्वपणे पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेले आहे. आणि या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो की कृषी सेवक असो, ग्रामसेवक असो आणि या ठिकाणचे आमदार असो, यांना तातडीची विनंती आहे की या ठिकाणी तातडीचे पंचनामे झाले पाहिजे, कारण की शेतकऱ्यांचं अतोनात म्हणजे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. तरी मी या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे माझी प्रशासनाला की ताबडतोब या ठिकाणी प्रशासनिक अधिकारी आले पाहिजे आणि हे जेवढं पण नदीकाठची शेत आहे यांचा पंचनामा झाले पाहिजे. पाणी तर तसं वरच्या साईडला पण भरपूर आहे, पण अतोनात जे नुकसान आहे हे या ठिकाणी नदीकाठच्या शेतांना झालेलं आहे.